नाशिक शहरात बांगलादेशी नागरिकांचं अवैधरित्या वास्तव्य आहे, ही बाब लपून राहिलेली नाही. पोलीस यंत्रणा याकडे कुठल्या दृष्टीनं पाहते हे महत्त्वाचं आहे. या पार्श्वभूमीवर पंचवटीतील अमृतधाम भागातील खैरेमळा लक्ष्मीनगर भागात एका पत्र्याच्या खोपटात चार बांगलादेशी महिला राहतात, अशी माहिती अंबड पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक प्रताप गिरी यांना मिळाली. गुन्हे शाखा युनिट एकचा अतिरिक्त कारभार असलेले मधुकर गड यांना त्यांनी ही माहिती दिली. त्यानुसार पथकानं घटनास्थळी छापा टाकून चार महिलांना ताब्यात घेतले. चौकशीअंती त्यांच्याकडे बनावट कागदपत्रे आढळून आली. एका इसमाच्या मदतीनं त्या चौघींनी भारतात घुसखोरी केली असल्याचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी स्पष्ट केले.
नाशिक आयुक्तालयातील क्राईम ब्रँच युनिट वनच्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला ज्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या व एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
महिला.
सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकत्याच आल्याचं सांगत आहेत, परंतु नेमक्या त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल.
काय भूमी
सर, ते नेमकं इथं शहर.
अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे. सध्या तरी परदेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे. नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता, पर्पज काय होता, हे तपासामध्ये स्पष्ट होईल.
अ, सर, हे ज्या
यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचा स्पष्ट होत नाही, परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का.
आपण काय कारवाई काय?
आता याच्यानंतर यांना माननीय न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निदर्शनाप्रमाणे पुढील डिपोर्टेशन वगैरे कारवाई होईल.
अ, सर, महिला आहेत का किंवा पुरुष आहेत का बांगलादेश?
सध्या तरी ह्या चार महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली. इतरही देखील ठिकाणी अशी सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदा विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
ही बनावट कागदपत्रे लक्ष्मीनगर इथेच राहणारा नवजीत भवनदास यानेच दिल्याचे या बांगलादेशी महिलांनी सांगितल्यानं पोलिसांनी त्यालाही बेड्या ठोकल्या. यात माईशा हबीब शेख, निशान मिहीर शेख, झुमूर हसन शेख आणि रेहाना जलील गाझी आदींचा समावेश आहे. या प्रकरणी उपनिरीक्षक सुदाम सांगळे यांनी फिर्याद दिली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.